चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
स्ट्रीट व फ्लड लाईटसाठी भीक मागो आंदोलनाचा इशारा, जयसिंगपूर पालिकेला निवेदन, एक महिन्याची दिली मुदत. शहरातील मार्गावरील स्ट्रीट व फ्लड लाईट तातडीने बसवावेत. एक महिन्यात ही मागणी पूर्ण झाली नाही तर शहरातील नागरिकांकडून भीक मागो आंदोलन करून यातून जमलेली रक्कम पालिका प्रशासनाला देणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सागर मादनाईक यांनी दिला आहे. गुरुवार दिनांक अकरा रोजी मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना निवेदन देऊन त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवेदनात म्हटले आहे, शहरातील मुख्य चौकात आमदार फंडातून उभा केलेल्या हायमास्ट पोलवरील बऱ्याच चौकातील फ्लड लाईट गेल्या दोन ते तीन महिन्यापासून बंद अवस्थेत आहेत. तसेच जयसिंगपूर हद्दीतून गेलेल्या कोल्हापूर सांगली रोडवरील स्ट्रीट लाईट ही मार्ट ते डी मार्ट ते मनाली गार्डनपर्यंत अस्तित्वात असल्या असणारे एल ई डी सत्तर टक्के बंद आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी रहदारी करणे अडचणीचे झाले आहे. नवीन झालेल्या कॉलनी अथवा वस्तीच्या ठिकाणी जिथे आवश्यकता आहे त्या भागात सर्वे करून नवीन पोल तसेच त्यावर एल ई डी बसवणे आवश्यक आहे. संबंधित अधिकाऱ्यांना तोंडी सूचना तसेच वेळोवेळी अर्ज स्मर व स्मरणपत्रे दिले असतानाही याबाबत कारवाई होताना दिसत नाही. तसेच रेणू ग्रीन कंपनीला पूर्वी दिलेला ठेका मुदत संपून दीड वर्ष होत आला असल्यामुळे बंद पडलेले एल ई डी दुरुस्त करण्यास अडचणी येत आहेत. एक महिन्यात स्ट्रीट लाईट व फ्लड लाईटची व्यवस्था करून बंद असलेले स्ट्रीट लाईट व फ्लड लाईट बदलावेत, अन्यथा भीक मागो आंदोलन करून प्रशासनाला रक्कम दिली जाणार आहे. निवेदनावर सागर मादनाईक, बाहुबली मगदूम, अमित मगदूम, रत्नदीप चौले, प्रेमजीत पाटील, सुनील कनवाडे, ऋषभ मादनाईक, प्रवीण पाटील, अक्षयकुमार मादनाईक, दीपक पाटील, अजमत काझी, प्रशांत मादनाईक, समे समेत शेट्टी, गौरव मालगावे, कार्तिक पाटील, किरण पाटील, संदेश पाटील यांच्या सह्या आहेत. दरम्यान मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. बंद अवस्थेतील स्ट्रीटलाईट व फ्लडलाईट बसवण्याबाबत अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.